या पद्धतीने बनवलेले मोदक खूप छान आणि खुसखुशीत होतात. तर नक्कीच एकदा ट्राय करून पाहायला पाहिजे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. हाय सर्वांना, गुड मॉर्निंग. तर परवाच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं तांदळाच्या पिठाचे उकडीचे मोदक बनवले होते आणि तो तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल. तर आज आपण बनवणार आहे तळणीचे मोदक. तर कसे बनवायचे, काय बनवायचे, चला बघूया रेसिपी. सुरुवात करूया रेसिपीला. तर पूर्ण व्हिडिओ पहा. एक वाटी रवा बारीक आणि अर्धी वाटी मैदा दोन्ही एकत्र करून घ्यायचं. थोडंसं मीठ, कडकडीत गरम केलेलं तूप, मोहन घालून घ्यायचं. थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यायचं. असंच आपण पंधरा ते वीस मिनिट भिजत ठेवणार आहे. इथं मी बनवत आहे मोदकासाठी लागणारं सारण. तर इथं सगळ्यात अगोदर मी ओला नारळ घेतलेला आहे. तो मिक्सरमध्ये जाडसर बारीक करून घेतलेला आहे, जास्त बारीकही नाही. इथं घेतलेलं आहे म्हशीचं तूप, जे की घरीच बनवलेलं आहे. तुम्ही कोणतंही तूप वापरू शकता. जेवढं नारळाचं खीस आहे जेवढा तेवढीच आपण साखर घ्यायची आहे, मोजून घेतली तरी चालेल. आता ही साखर तुपामध्ये पूर्ण विरघळवून घ्यायची आहे. जसं की आपण चक्की करताना पूर्ण साखर विरघळवून घेतो तसंच इथं ही साखर पूर्ण विरघळवून घ्यायची आहे तुपामध्ये.
तुम्ही बघू शकता आपल्या साखरेला पाणी सुटायला लागलेलं आहे, म्हणजे विरघळायला लागलेले आहे. पूर्ण विरघळल्याच्या नंतर गॅस बंद करायचा आहे. आता या स्टेपला गॅस बंद करायचा आहे आणि खिसलेला बारीक केलेला नारळ आपण याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथं बघू शकता मस्त असं आपलं सारण इथं तयार आहे. याच्यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूट्स किंवा विलायची पावडर तुम्ही तुमच्या आवडीनुसार नंतर ना टाकू शकता.
तर इथं तुम्ही बघू शकता किती छान अशी कणिक आपली भिजलेली आहे. फक्त रवा आणि थोडासा मैदा मिक्स केलेला होता. तर याची मी छोटीशी पुरी लाटून घेते. नंतर ना छोट्याशा पाकळ्या पाडून घेणार आहे. आवडीप्रमाणे छोट्या मोठ्या पाडून घ्यायच्या, तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाडू शकता. मी मीडियम साईजच्या पाडणार आहे. तर तुम्ही इथं बघतायच मी अशा प्रकारे कळ्या पाडून घेत आहे. आता याच्यामध्ये तयार केलेलं सारण आणि मस्त अशा कळ्या जुळवून व्यवस्थित मोदक बनवून घ्यायचा आहे, तुम्हाला दाखवल्याप्रमाणेच. तर इथे तुम्ही बघू शकता किती मस्त अशा कळ्या पडलेल्या आहेत आणि आपला मोदक इथं रेडी आहे. तर अशाच प्रकारे सर्व मोदक मी इथं बनवून घेणार आहे आणि हे मोदक आपल्याला तळून घ्यायचे आहेत. आता मी तयार केलेले मोदक तळून घेत आहे. मोदक तळत असताना गॅस खूप फास्ट करायचा नाही, मीडियम साईज ठेवायची, म्हणजे आपले मोदक करपले जाणार नाहीत, खरपूस असे छान भाजले जातील. तर इथं तुम्ही बघू शकता मस्त असे माझे मोदक भाजून झालेले आहेत. तर अशा प्रकारे सर्व मोदक मी भाजून घेते, तळून घेते सॉरी. तर चला इथं आपला बाप्पासाठीचा प्रसाद बनवून तयार आहे. ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचं म्हणजे नक्की एकदा ट्राय करून पहा. तर चला पुन्हा भेटूया रेसिपीसोबत. बाय.